हे म्हणजे निव्वळ म्हणजे अटल गुन्हेगार म्हणून नोंदवले गेले पाहिजे बरोबर पर्यावरणाच्या सान्निध्यात जाणारे मोज मजा करण्यासाठी हे लोक कारण त्यांच्या एका चुकीमुळे इतक्या कष्टाने उभं राहिलेलं झाड जाते गवत जाते त्यातले प्राणी जाते असंख्य जीवांची हत्या होती एका माणसामुळे त्या वादाचा दोष त्याच्यावर आला पाहिजे पण काय करते शासनाला शासनाचीच आग विजवी व्हायना ते दुसरी बहिणीची आग का होष्णतेची लाटी उडी भया भयानक आहे एक मिनिट माणूस उभा राहिला तर त्याचे डोळे पांढरे आता हे माणसासारखा शिकारी माणूस आपल्या आयुष्यात आला म्हणजे आता आपली पण शिकार चांगलीच होती गोरचं पाणी गेलं आणि दुसऱ्याच्या घरी जर पाणी भरायला जायचं म्हटलं किंवा चा त्याच्याकडून चार जर हांडे आणायचे म्हटलं तर इतका प्रचंड अपमान वाटतो <laughs> आता <laughs> बर आ, जो पाणी घेतोय <laughs> त्याला अपमान वाटतोच बरोबर ज्याच्या हिथून पाणी घ्यायचंय काय त्याला सुद्धा म्हणजे आनंद वाटत नाही की आपला जवळचा माणूस आपल्याकडे पाणी मागायसाठी आलाय तिरस्कार वाटतो की अरे हे जी काय लायकी ह्याच्यावर घ्या सुद्धा पो सुद्धा पैसे नाही लोक आपआपल्या पुरत बघतील काय आपल्याला पाणी मिळालं तर चांगली गोष्ट आहे दुसऱ्याला पाणी नाही मिळालं तर लय आनंद आहे सोडू शासनाला काय करायचं शासन जिथं पैसे भेटतील तिथंच कामं टाकतं जिथं कमिशन भेटेल तिथंच ते तुमचे आहे निसर्गाने तुमच्यासाठी पाईपलाईन करून ठेवल्यात काय काय प्रत्येक विहिरीमध्ये पाणी येईल म्हणून ते जनावर जसे ते तरी बरे म्हणायचं प्रामाणिक जीव प्राणी ते ते तरी समजा कमीत कमी त्यांना -कमी डोळ्यातून बोलता जरी नाही आलं तर डोळ्यातून आश्रू येत्या वाईट प्रसंगात चांगल्या प्रसंगात किंवा कमीत कमी ते शिपूट आहेत कान बरोबर -बर का माणसाचं काय आहे तिथं मनच हालत नाही त्याचं बाकीच काय हलत जनावरांपेक्षा माणसाच्या बेकार आहे बेकार जनावरांचा काय विश्व तेवढंच असत जेवढं आहे तेवढंच माणसाचं विश्व काय आता माणसाचं विश्व संपलेलं संपलं जुनी माणसं गेली माणस ती माणसं गेली माणूस नावाचा ना, ना, प्राणी संपला जुन्या पिढ्या ज्या दिवशी संपल्या का त्या दिवशी फिवारचा माणूस नावाचा प्राणी संपला नुसती धावपळ कशाची धावपळ येते नाही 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 पुरु प्रश्न काय आहे माहिती का कशासाठी आपण ती माहित नाही या लोकांना माझ्या मनात तर रोज सकाळ संध्याकाळ असे वेगवेगळे विचार येतात आता ते काही सगळे समजा आपलं काय वही पेन घेऊन फिरत नाहीत कुठं ते लिहून ठेवायला आणि मग ते काय होतं की त्या क्षणाला ते येते आणि नि निघून जाते विचार म्हणजे जेवढे विचार येते तर तेवढे काय होत की लय झाला झालं दुसरा विचार असा लक्षात राहतो किंवा कागदावर येतो बाकीचे निघून जाते बरोबर होत बऱ्याचदा माझ्या हॉटी होत तस हो तुम्ही जरा ह्याच्याशी जास्त कनेक्ट होत्या कनेक्ट म्हणजे आता ते काय सतत म्हणजे आजूबाजूची परिस्थिती बघितल्यानंतर आपल्याला थोडस काय म्हणते त्याला मन विचलित होत थोडस त्याच्यामुळे मग ते त्या गोष्टींना विचा, विचार विचार करायला लागतो आपण कारण कसं माहितीये का की आता परवा का परवा दिवशी झाडाला पाणी देण्यासाठी गावाकडे गेलतो मी डोंगरावरती तर, एक, तर, तर ते डोंगरावर पाणी देत असताना गावाच्या कुठल्या तरी कोपऱ्यावरती मशीन चालू होते जेसीबी काही ठिकाणी म्हणजे काही जेसीबी चा आवाज येत होता काही ते आवाज घेणारे ट्रॅक्टर विहिरी पडणारे ट्रॅक्टरचा आवाज येत होता तर ते नाही का वाजत मशीन ते झाडाला पाणी देण्यात मनच लागलं नाही असं का काय ते इतके आवाज म्हणजे घोंगावत होते ना कानावरती त्या सगळ्या खडकाचा फुपाटा झालाय तरी लोक त्याच्यावरतीच बोळ पाडतात बरोबर त्याच्यावरती लाखो रुपये घालते सरकार पण काय होत करत माहिती का त्या विहिरी खोदायला त्याला पाणी लागतंय का नाही लागतंय ह्याच्याशी काही देणं गेलं नाही परंतु ते हे देते काय म्हणते त्याला अनुदान वीर खोदायला अनुदान आणि शेतकरी खोदीत बसते विहिरी जलसाठा वाढतो वाटत जलसाठा वाढायला जमिनीत पाणी मुरलं तर वाढेल काय निसर्गाने तुमच्यासाठी पाईपलाईन करून ठेवल्यास काय प्रत्येक विहिरीमध्ये पाणी येईल म्हणून बरोबर आहे पाण्याची गरज कधी आहे उन्हाळ्यामध्ये बरोबर पावसाळ्यात तर विहिरी समजा रानातलं पाणी जाऊन लगेच भरतात पावसाळ्यामध्ये पण उन्हाळ्यात पाणी विहिरीला राहतच नाही ना कुठल्या नाही ना मग खाली पाणी जात नाही मोजे मेहून हम्म आता मला सांगा कि एका गावामध्ये समजा दहा विहिरी शासनाने दिल्या का साधारणतः आता किती साडेचार लाख रुपये भेटत एका विहिरीला किती झाले पंचेचाळीस लाख रुपये झाले म्हणजे पंचेचाळीस लाख रुपये शेतकऱ्याला दिले विहीर खादाला बरोबर बर। आता ते त्याच्यातून त्याचा एक व्यक्तिगत फायदा झाला बरं फायदा झाला तर विहिरीत पाणी आलं तर फायदा बरोबर नाही आला तर गेले पंचेचाळीस लाख रुपये एका गावात दहा विहिरीचे पकडले आपण बरं का आता वैयक्तिक काही जण समजा शासनाच्या अनुदानाची वाट न बघता मग ते रोजगार हमीची कुटाने न करता स्वतः वैयक्तिक खोदतेत हा काही व्यक्ती करणार आहेत तसे तसे धरू साधारणतः दरवर्षी गावामध्ये खाजगी आणि शासनाच्या विहिरी आणि काही प्रायव्हेट बोर असं जर पकडलं तर तुम्ही आर्थिक जर त्याचा गणित जर केलं तर दरवर्षी एका गावामध्ये साधारणतः नव्वद लाख ते एक कोटी रुपये पाणी मिळविण्यासाठी लोक खर्च करते बरोबर आहे बरोबर आता मला सांगा एका वोडे की एका गावातून ओढे आणि नद्या किती जातात पाच सहा ओढे असते तर एक नद्या काही गावात दोन नद्या डोंगरातलं गाव असलं तर दोन चार वगळी असतात एक दोन नद्या असतात सपईचं सपैचं गाव असलं तर एकच वडा असतो तीन चार चांगली हा बर ठीक आहे तीन चार वडील बरोबर आता बिगर शासनाच बर का त्याच्यावरती जर बंधारा टाकायचं म्हटलं कारण गावातून जाणारी गाव नदी किती फुट रुंदीचं पात्र असतं तिचं छोटी जर नदी असली तर तिचं साधारणतः वीस फुट रुंदीचं पात्र असत वगळ असली तर ती साधारणतः सात फूट ते आठ फुट फुटाचं असत रुंदीच आणि मोठी नदी असली तर तिचं पात्र असतं ऐंशी फुटाचं सत्तर ऐंशी फुटाचं पात्र रुंद असत बरोबर गाव नद्याचं त्याच्यापेक्षा मोठ्या नद्या नसतात बरोबर बरोबर आता मला सांगा की त्याच्यावरती एक समजा चार फूट उंचीच पाणी खुपण्यासाठी फक्त बरं का एक बंधारा जर इमानदारीने केला ऐंशी फूट लांबीचा तो दहा बारा लाखात होतो किती दहा बारा छोट्या वगळी जर तुंबाच्या म्हणल्या तर दोन तीन लाखात एक कोटी रुपयात किती झाल्या इमानदार इमानदारी केल्यावर नाही होते पण शासन नाही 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 शासनाचं द्यावे सोडू शासनाला काय करायचंय शासन जिथं पैसे भेटतील तिथच कामं टाकतं जिथं कमिशन भेटेल तिथच ते तुमचे बंधारे टाकील शासनाला आधी गुत्तेदार पाहिजे लोक नाही पाहिजे गुत्तेदार च्या माध्यमातून शासन पैसे देत hmm. मग तिथं तुम्ही जरी स्वतः मोठ्या नदीवरती एकाच मोठ्या नदीवरती दहा जरी बंधारे केले तर एक कोटी रुपयामध्ये दहा बंधारे होते दहा बंधारे झाले तर तुमच्या गावामध्ये पाणी किती मुरण आणि किती साठल म्हणजे विहिरींना भरपूर पाणी येईल ना बरोबर बरोबर आहे की नाही मग त्याच्या एकाच वर्षाच्या तेवढ्या पैशामध्ये तेवढं काम मोठं होते पुन्हा काही गरज नाही तुम्हाला करायची फार झालं तर दरवर्षी तुम्ही लय नका करू एकच करा दोन चार वर्षात तुमचं गाव पाणीदार होते जास्त पैसे खर्च केले गावातल्या लोकांचं एकमत असलं ते एका वर्षात गाव पाणीदार पण इथ सगळ्या गावाचं भलं करून करायची इच्छा कुठं कुणाला आहे <laughs> लोकायला नाही शासनाला ना नाही आणि माणसाला नाही ज्याला गरज आहे गर त्यालाच नाही तर आपण काय करायचं लोक आप पुढत पुरत बघत काय आपल्याला पाणी मिळालं तर चांगली गोष्ट आहे दुसऱ्याला पाणी नाही मिळालं तर लय आनंद आहे आपलं भागलं बस बस आता पहिलं गावामध्ये गाव किती जरी मोठं असलं तरी एकच आडा असायचा त्या आडावर सगळे गाव पाणी भरीत होत भरीत होत का नाही बरोबर सगळे तिथं जात होते का नाही आपापला पोहरा पोहरा घेऊन घेऊन पाणी सुद्धा आनंद होता आणि पाणी आडातून सुद्धा आनंद होता बरोबर हम्म आता कोणी जात नाही त्या जा आडावर पाणी आणायला आता प्रत्येकाच्या दारात बोर काय उलट कसं माहिती का की आपल्या बोरचं पाणी गेलं आणि दुसऱ्याच्या घरी जर पाणी भरायला जायचं म्हटलं किंवा चा त्याच्याकडून चार जर हांडी आणायचे आणले आणायचे म्हटलं तर इतका प्रचंड अपमान वाटतो आता <laughs> बर का आणि म्हणजे पाणी जो पाणी घेतोय त्याला अपमान तर वाटतोच ज्याच्या हिथून पाणी घ्यायचंय काय त्याला सुद्धा म्हणजे आनंद वाटत नाही आपला जवळचा माणूस आपल्याकडे पाणी मागायसाठी आलाय मला उलट तिरस्कार वाटतो की अरे हे जे काय लायक आहे आता याच्याकडे पाणी बोर घ्या सुद्धा सुद्धा पैसे नाहीत इतक्या <laughs> तुच्छतेने इतक्या तुच्छतेने त्याला बघतो ना हा मला सांगा कशाच पापन कशाच पुण्य करायला लागले आमच्या चॅनल शेजाऱ्याची तहान भागी नाय ना बरोबर तुम्ही चालले पुण्य मिळवायला पैसे वाढ काय उधळून त्या देवाला जा त्या देवाला जा ह्या नदी अंघोळ कर त्या नदीत अंघोळ कर बरोबर आहे जिथे तुमचे मन कोरडे पडले पाप गेले की काय खून नाही पालटले अवगुण मग काय तुमचे अवगुण तसेच आहेत आणि कुठं पाप गेलं तुमचं अवगुण वाढले लोकांमध्ये अशी परिस्थिती आहे सगळी शहरात गेवर का समजा एक बाकी शिक्षण शिक्षणाची सोय दुसरं कोणती सोय समजा दुसरी नाही सोय शिक्षणाची फक्त पोराची म्हणजे वेळ हा नाही आता मी वर्गच चिरू आहे किती भारी वाटत की तुमचा हवा हो पाठी रान हजार एक रान आपलं नसलं तरी लो रान तर ना हवा तर आपली रान कोणाचं कसा ना हवा कोणाचीच नाही ना हवा सगळ्यालाच आहे ज्याला ज्याचं रान नाही त्याला हवा भेटती ज्याचं घर नाही त्याला भेटती ती मोकळी हवा गावाकडे भेटती चांगली भारी समोर रोड राहन आम्ही तर उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाकडे गेलो का नाही असं रानामध्ये लांब लसक असे गोंगड्या हातरायचो आणि मग आमच्या भाऊ किती जेवढे जेवढे लहान लेकर आहेत का ते मासोबत झोपायला यायचे रानात कमीत कमी वीस बावीस पोर बसाय लाईनीने झोपायचो काय आणि त्यावेळेस काय लाईट वगैरे काय राहत गरज नव्हती पहिली मग आपलं गप्पा मारायच्या गोष्टी सांगायच्या बर का दहा अकरा वाजतात ते लॉम्बपाट खेळायचं म्हणजे जेवण केल्यानंतर असं धिंगाणा चालायचं फार सगळं जिरू जिरेपर्यंत आणि मग सांगा कंटाळा आला की मग ते हांतुरणावर जाऊन झोपायचं माती गार पडलेली असायची वरून गार थंड हवा दहा अकराच्या नंतर सुरु व्हायची मग नुसत आभाळाकडाच चांदण्या बघत बघत चंद्र बघत बघत कव्हा झोप लागायची कळतच नव्हतं कळत नव्हतं इतकी गाढ गाड सकाळी सहाला तुटायचो तारी असे ते दिवस होते का नाही असे मुक्त गार हवेमध्ये उन्हाळ्याच्या मोकळ्या वातावरणात खेळायची आता कुणी राहणार झोप नवीन पोर आहेत का कोणी राना झोपत नाहीत बर का नाही पहिला मी आम्ही रानात जायचो झोपायला आला हो oh. उन्हाळ्यात oh. हो ढेकळ आपलं रान नांगारे oh. असायचं झोपाय पुरत तेवढ्या जागा पुरतं बरोबर आहे mm. त्या जाणी आपलं खुशाल जागा असायची बैल बांधलेले mm. आपलं खुशाल झोपायचं ना भीती साप यायची भीती ना काय <laughs> नाही <नहीं। laughs> कशाच हांतरून आणि कशाचं पांघरून आता पोरं जेवायला बसायचं म्हटलं तरी खाली चांगली चटई लागती काय झोपायचं म्हणलं तर चांगलं जुड त्यांना अंतरुण लागत गादी लागते त्याशिवाय म्हणजे त्यांची झोपायची मनस्थितीच होत नाही अगोदर त्यांच्या डोक्यात सेट झालेला असत की हे असलं <laughs> तर आपल्याला झोप <जोपीन>। येईल <laughs> बरोबर आहे काय हा <laughs> <laughs> त्यावेळेस का असलं काय मनात येतच नव्हतं ना जसं जसं माणसाला जितकं जास्त दिसायला लागतं का नाही तितकं त्याच मानसिक संतुलन बिघडत राहत हम्म काही लोक होत नाही मच्छर एक झाले मच्छरदानी एक लावत असत मी फक्त दुसरं काही नाही मच्छर मुळे मच्छर येते आमच्याकडनं नाही राना मच्छर नाही खेडेगावाने आता मच्छर झालेत ना झालेत हा हे आहेत की नाही समजा पण ते गावात झाले रानामध्ये कुठले असणार आहेत नाही राना कुठे मच्छर फार म्हणजे आती नसत पण आती म्हणजे असोंगावर नसतं पन... हा हा पण एखादा एखादा असे एखादा हा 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 काय आता ते मच्छर बी माणसासारखे झालेत <laughs> माणसं जसे रक्त प्यायला लागले तस मच्छर बी पण जिथ माणूस जाईल तिथं त्याच्या ते त्यांना माहिती आता हे माणसा सारखा शिकारी माणूस आपल्या आयुष्यात <laughs> आला म्हणजे आता आपली पण शिकार चांगलीच होती काय <laughs> जसा माणूस आजूबाजू तसं बारब काले जीव जंतु वागत नाही माणसाचा हव्यास आता कोणपर्यंत जाईल अनलिमिटेड त्याचा काय विचारच करायचा पर्यावरण ते देवगिरी तर काय इतक्या वर्षाचा ते ठेवा आतापर्यंत ती आग लागली नाही तिथं हा ना डायरेक्ट किल्ल्याच्या बुडाला तुम्ही आग लावताय म्हणजे किती हा ना कोणतरी सिगरेट ओढून हे केलं काढे का सिगरेट का परिस्थिती आता कशी आहे माहिती तुम्हाला सांगतो तुम्ही नुसतं दगडाव दगड जरी हाणला ना, ना। तर ठिणग्या इतकी उष्णता आहे उष्णता भयानक गरम झालेली आणि तिथं तर तुम्ही सिगरेट म्हणा किंवा छोटासा बारीक ठिणगी जरी पडली तर ती मोठी पेट घेते दुपारच्याला उष्णतेची लाटी उडी भया भयानक आहे एक मिनिट माणूस उभा राहिला तर त्याचे डोळे पांढरे होते हा पण याला प्रतिबंधात्मक म्हणून शासन बी काही करीत नाही ना शासन काय करते शासनाला शासनाची आग विजवी नव्हे ना ते दुसरी बहिणीची आग का होईल जुळायच बरोबर आहे सागवनाच्या लाकडाच बांधकाम होत जुनं मी मी काय नव्हता पाहिला किल्ला तर तुम्ही पाहिला होता हो बघितला होता ना भारी किल्ला होता का हो सगळा जळाला दा दा नंतर दावगड दा झाला दा तुम्हाला इथं सगळा जळाला नसल लय मोठे असं ना नाही किती आता ती संपलच ना हा खरं म्हणजे कसं आहे माहिती तुम्हाला सांगतो डोंगरात जे झाड लावते लोक आणि त्या सर उन्हाळ्यात जर वने येऊन हे व्हायला लागल्यावर कस काय माहिती का तुम्हाला सांगतो ज्या परिसरामध्ये आग लागते किंवा लावली जाते बर का त्याचे दोनच कारण आहेत एक तर दारू सिगरेट पिणारे रिकाम टेकडे लोक हा हा बर का दुसरी गोष्ट त्या परिसरातले शेतकरी आता हे रिकामट इकडे जे लोक आहेत का नाही बर का हे सापडला का नाही काय की हे बदा हाणायला तर पाहिजेतच पण ह्यांच्यासाठी चार दोन वर्षाची शिक्षेची तरतूद सुद्धा पाहिजे त्या मध्ये वाटतं होतं कारण शिक्षा पाहिजे ना कारण कसं माहितीये का जसा समाज आता क्लिष्ट होत चाललाय तसे कायदे सुद्धा तुम्हाला तितके स्ट्रॉंग बनवा लागतील ना बरोबर बारीक बारीक गोष्टी विचार केला गेला पाहिजे ना की कशाची आवश्यकता आपल्याला काय करण्याची गरज आहे भविष्यामध्ये किती भयानक आणि अडचणीचे प्रश्न निर्माण होऊ शकते hmm. याचा पुढचा विचार करून तुम्हाला कायदे सुद्धा बनवा लागतील तशी लोक व्यवस्था बनवा लागेल hmm. त्याला प्रतिबंध घालणारी शासकीय यंत्रणा उभी करावी लागेल hmm. तर ते तसे ते एक लोक आणि पहिली गोष्ट तिथं दारू पिणार आहे किंवा सिगरेट घेऊन जाणार आहेत का हे म्हणजे निव्वळ म्हणजे अटल गुन्हेगार म्हणून नोंदवले गेले पाहिजेत बरोबर पर्यावरणाच्या सान्निध्यात जाणारे मोज मजा करण्यासाठी हे लोक कारण त्यांच्या एका चुकीमुळे इतक्या कष्टाने उभं राहिलेलं झाड जाते गवत जाते त्यातले प्राणी जाते असंख्य जीवांची हत्या होती एका माणसामुळे त्या वादाचा दोष त्याच्यावर आला पाहिजे बरोबर आहे आणि दुसरी गोष्ट जे मूर्ख लोक आहेत काही शेतकऱ्यांचे बर का Mm. ते उन्हाळ्याच्या दिवसात काय करते तर गवत किंवा शेतातलं काडी कचरा जाळून टाकते सगळे शेतकरी करतात कसं माहिती का पूर्वी नव्हते mm. ना तरी पूर्वी नव्हते दहा पाच वर्षात जास्त <laughs> <ले थी। laughs> का करायला लागले त्यांना आहे ना ते कचरा गोळा mm. करायचा आणि दुसरी गोष्ट त्यांची अल्पबुद्धी बी तेवढीच की ह्या काडी कचऱ्यापासून खत तयार होतं हे त्यांना माहितच नाही ना त्यांना शिकवलंच नाही कुणी आणि काय म्हणते ते रोजाचा महिना आला आणि ते नवा मुसलमान झाला तसले हे शेतकरी ती दुसरी आता ती पद्धत पडली लोक लोक एक शेतकरी दुसऱ्याला विचारतो अरे जाळादा गेली का नाही हो ना <laughs> मग एक पर, रूढी परंपरा कशी असते तशी एक रूढी परंपरा निर्माण दुसरी गोष्ट दु काय करतो काडी लावतो बांधाला कचऱ्याला आणि निवांत निघून जातो घरी बरोबर मग ते कोणाचं शेजाऱ्याचं शेत पिटू कोणाची बाग पिटू हानाचा पोटा पिटू काही बघत नाही हे जे आहेच ना तुम्हाला सांगतो गुडघ्यात मेंदू असलेले लोक त्यांना आकलीचा पत्ता नाही बर आहा। का मागचा पुढचा विचारत नाही त्यांना समजा नाही हे पहिले गाठायला पाहिजे खूप वाईट परिस्थिती hmm. सांगतो बीड मध्ये आता तुम्हाला रोज बर का आता काय अग्निशामक ची गाडी असते ना घंटी वाजून जाणारी दिवसातून एकदा कसा गाडी पळायला आवाज येतो मला पोळा हा म्हणजे ते गाडीची घंटी कारण इमर्जन्सीला ती घंटी वाजू पळती ना गाडी अग्निशामक दलाची मग ते कुठतरी काहीतरी अशी घटना झाल्यावरच पळत बरोबर आग लागल्यावर हा तर ती मला रोज ऐकायला येते दिवसभरात कधी संध्याकाळी कधी दुपारी दुपारच्या नंतर हमखास असे का होवड्या त्यातल्या काही समजा उजाडात येतात काही समजा येत पण नाहीत बरोबर हम्म म्हणजे असा अर्थ रोज कुठं ना कुठं आग लागते हा आग लावे लोक आहेत का हे ह्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे बरोबर हम्म आणि ह्या विषयावर काय कोणाचं लक्षच नाही नाही ना लोकांना कसं आहे बर का लोकांना स्वतः समरण मरण उद्या आहे <laughs> आज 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 जरी म्हणलं ना तर त्याला त्याच काही वाटत नाही आलं की लक्षात